तर मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकताय, कांद्याला थोडा युरियाचा एक डोस देत आहोत आपण. त्याचा फायदा असा होतो की कांद्याला काळोखी चांगल्या पद्धतीने येते आणि दुसरं म्हणजे कांद्याची वाढ चांगल्या पद्धतीने होते. आता ह्याच्यामध्ये पूर्वीसुद्धा कांदाच केला होता, परंतु निसर्गाची साथ भेटलेली नाही आहे, त्याच्यामुळं क्षमतेपेक्षा जास्त पाऊस झाला त्या कांद्याला. आणि मित्रांनो, दोन एकर कांदा पूर्णपणे शेतामध्ये सडला. कांदा सडला ह्याचं दुःख नाही आहे, कारण जगातील शेतकरी एकमेव असा व्यक्ती आहे की तो कितीही संकट आले आणि त्याचे इतके संकट मित्रांनो हे जगात कोणालाच नसतील असं मला वाटतं. अगदी बेघर म्हणजे भिकाऱ्याला सुद्धा एवढी मोठी संकट नसते, कारण की रात्रीचं बारा वाजता म्हटलं तरी शेताला पाणी पाजा यावं लागतं. एवढं सोपी गोष्ट नाही आहे. ज्यावेळेस पूर्ण जग झोपलेलं असतं त्यावेळी हा शेतकरी राजा तिच्या शेतामध्ये शेताला पाणी देतो आणि पूर्ण जगाला अन्न पुरवण्याचं काम हा शेतकरी राजा करत असतो. आता आम्हाला सुद्धा शनिवार रविवार वेळात वेळ काढून गावाकडे यावे लागते, कारण गावाकडे आईवडील आहेत, आमचे चुलते वगैरे सगळे गावाकडेच असतात, तर त्यामुळे यावं लागतं. शेवटी गाव ते गावच असते. काही मजबुरीमुळे आम्हाला गाव सोडण्याची वेळ येते. वेळ म्हणण्यापेक्षा गावामध्ये एखादा बिझनेस चालू केला तरी आपण पाहतोय गाव पातळीवरती नाही चालत बिझनेस. आपण गुंतवणूक एवढी करणार, बँकेकडून कर्ज वगैरे काढणार आणि नाहीच बिझनेस चालला तर करणार काय? त्या साऱ्यांचा विचार करून मित्रांनो आम्हाला गाव सोडावं लागते. आणि नुसतं शेतीवरती जरी पाहिलं ना मित्रांनो, तर नाही शेतीवरती पोटसुद्धा भरत नाही आहे. कारण सध्या आपण बघतोय रासायनिक खताच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहेत. तसेच आपण साधी मक्काची बॅग जर घ्यायला गेलो बियाणाची तर बावीसशे अडीच हजारापर्यंत बॅग आहे. आणि रासायनिक खताची बॅग जर पाहिलं तर अठराशे ते दोन हजार आहे. आता आम्ही ह्या दोन एकरामध्ये जवळपास तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च केला होता कांद्याला. कांद्याचं बियाणंच अडीच ते तीन हजार रुपये किलो आहे. एकराला मित्रांनो अडीच ते तीन किलो बियाणं लागते. त्यामध्ये सुद्धा विषय असा आहे की कंपनीनं चांगलं बी दिलं तर ठीक, एखाद्या शेतकऱ्याने चांगलं बी दिलं तर ठीक, आता तुमचं जवळपास पाच ते सहा हजार रुपये पूर्णपणे पाण्यात जातात. ती बूज बीज उगवत नाही आहे, कारण ती बी जी असते एका वर्षानंतर त्याची उगवण क्षमता जी असते ती पूर्णपणे कमी होते.
त्यामुळे शेती करणं एवढं सोपं नाही आहे. आणि सध्या बघतोय सरकारसुद्धा शेतकऱ्याला हमी भाव वगैरे देत नाही. सरकार शेतकऱ्याची पूर्णपणे मजा करते. आता पाहिलं तर आपण हेक्टरी काहीतरी आलेत पैसे, ते वडिलांना मला विचारावं लागेल, परंतु बाहेरच्या राज्यांमध्ये हेक्टरी पन्नास हजार साठ हजार रुपये दिलेले आहे. मग आपल्याला इथं पैसे किती भेटतात? तुम्ही बघताय आता इथं जवळपास आम्ही हा एकर कांदा केलेला आहे, वरती ऊसाची लागण आहे आणि पलीकडे गहू केलेला आहे. तर ह्याच्यासाठी मित्रांनो खूप खर्च आहे. तसं पाहायला गेलं तर ट्रॅक्टरपासून मशागतीपासून सगळं जर खर्च काढला तर शेतकऱ्याच्या हातामध्ये झिरो रुपये राहतात. परंतु एक काय आहे की शेतकरी हा पहिल्यापासून कशाचाही विचार न करता शेती करत आहे, त्याच्यामुळे तो कोणताही मोजमाप धरत नाही, किती आले आणि किती गेले. पीक गेलं की लगेच तो ट्रॅक्टरने लगेच रोटा मारून लगेच नवीन पीक उभारणी करतो. त्यामुळे शेतकरी इतकं सहन सहनशीलता ह्या जगामध्ये कोणालाच नाही असं मला वाटतंय. धन्यवाद.